एका संताने मला छान सांगितलं, आपण हनुमानाच्या मारुती रायाच्या मंदिरात गेलो आणि भीमरूपी महारुद्रावज हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना सगळं जरी गायलो किती तरी मारुतीराय तेवढा खुश होत नाही जेव्हा आपण त्या मारुतीरायाच्या मंदिरात आत जातो आणि फक्त एकदा श्रीराम हे म्हणतो, तो इतका खुश होतो. पण आपल्या गुरूंचं नाव घेतल्यावर आपण खुश होतो काय? हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मारुतीराय एकदा फक्त श्रीराम म्हटल्याने एवढा खुश होतो. आपण किती अकरा वेळा त्यांचे जरी हनुमान स्तोत्र म्हटलं भीमरूपी महारुद्रा, तेवढा खुश होत नाही जेवढा एकदा दोनदा तीनदा प्रभू रामाचं नाव घेतल्यावर खुश होतो. बजरंगाने रामाचा जप केला हो, बजरंगाने रामाची भक्ती केली हो, बजरंगाने रामाची भक्ती केली हो.